आळंदीत भरदिवसा साह्यक फौजदाराला मारहाण, पावती केली म्हणून वाहन चालकाने केली मारहाण. पुण्यात गेल्या वर्षापासून गंभीर गुन्हे वाढू लागले असून त्याचे लोण आता लगतच्या परिसरात पसरू लागले. त्याला दुजोरा देणारी घटना शुक्रवार दिनांक 3 रोजी मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे आळंदीत असतानाच घडली. चक्क एका पोलिसालाच भरदिवसा एका वाहन चालक तरुणाने बेदम मारहाण केली. यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातही ऐरणीवर येऊ लागलाय. फडणवीस हे शनिवारी पुणे दौऱ्यावर होते. त्यांनी आळंदीजवळ डुडुळगाव येथे दुपारी संत कृतज्ञता संवाद कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावली. सायंकाळी ते पुण्यात नो your army मेळाव्याला उपस्थित राहिले. त्यानंतर संध्याकाळी अंकुश कान्हू वाडेकर वयवर्ष 54 या सहाय्यक फौजदाराला आळंदीत बेदम मारहाण झाली. ते वाहतूक विभागात कर्तव्यास आहेत. 6:30 वाजता अत्यंत वर्दळीच्या मरकळ चौकात ते ड्युटीवर असताना हा धक्कादायक प्रकार घडला. त्याचा व्हिडिओ शनिवारी व्हायरल झाल्यानंतर मोठी खळबळ उडाली. नेटकऱ्यांच्या त्यावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. विजय नामदेव जरे वयवर्ष 33, राहणार गोपाळपुरा, राहणार आळंदी, तालुका खेड, जिल्हा पुणे या वाहन चालकाने जमादार वाडेकरांनाही मारहाण केली. वाडेकरांनी पूर्वी जरेच्या गाडीची पावती फाडली होती, म्हणजे वाहतूक नियमभंग केल्याबद्दल त्याला दंड केला होता. त्याचा राग मनात धरून मरकळ चौकात वाहतूक नियमन करीत असलेल्या वाडेकरांची जरेने गचांडी धरली. तुला माहिती नाही का मी स्थानिक आहे, माझ्या गाडीवर पावती का करतो, इथे राहायचे आहे ना तुला, अशी दमबाजी करत वाडेकरांच्या गणवेशाची बटणे तोडली आणि गालावर चापट मारली. त्यावर त्यांनी प्रतिकार करताच जरेने त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यामुळे या चौकात मोठा गोंधळ उडाला. गर्दीच्या वेळी मोठी वाहतूक कोंडी झाली म्हणून सरकारी कामात अडथळा आणून मारहाण केल्याचा गुन्हा नोंदवून आळंदी पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या.